प्रकार. 1. हायपोथायरॉईडीझम, अर्धसक्रिय Thyroid पुरेसे हार्मोन्स बनवत नाही, ज्यामुळे चयापचय मंदावतो. 2. हायपरथायरॉईडीझम, अतिक्रियाशील Thyroid जास्त प्रमाणात हार्मोन तयार करते, ज्यामुळे चयापचय गतिमान होते. 3. गलगंड, Thyroid ग्रंथीचा विस्तार. 4. थायरॉईडचा दाह, Thyroid ग्रंथीची जळजळ. आणि 5. Thyroid नोड्यूल, ग्रंथीवरील गाठी. सामान्य कारणे. 1. ऑटोइम्यून रोग, हाशिमोटो हायपोथायरॉईडीझम आणि ग्रेव्हज रोग, हायपरथायरॉईडीझम. 2. आयोडीनची कमतरता. आयोडीनची कमतरता संप्रेरक उत्पादनासाठी महत्त्वाची. 3. अनुवंशशास्त्र, कौटुंबिक इतिहास. 4. जळजळ, थायरॉईडचा दाह. आणि 5. औषधे, रेडिएशन किंवा शस्त्रक्रिया. लक्षणे. 1. हायपोथायरॉईडीझम, थकवा, वजन वाढणे, थंडी वाजणे, कोरडी त्वचा, केस, बद्धकोष्ठता, नैराश्य, हृदय गती मंदावणे, जास्त मासिक पाळी येणे. 2. हायपरथायरॉईडीझम, वजन कमी होणे, जलद हृदयाचे ठोके, चिंता, थरथरणे, उष्णता सहन न होणे, झोपेच्या समस्या, वाढलेली भूक. आणि 3. सामान्य, मानेला सूज येणे, गलगंड, कर्कश आवाज, गिळण्यास त्रास होणे. निदान आणि उपचार. निदान: वैद्यकीय इतिहास, शारीरिक तपासणी, रक्त चाचण्या TSH, T3, T4, imaging, ultrasound, scan किंवा बायोप्सी वापरली जाऊ शकते. उपचार: Thyroid संप्रेरक बदल, हायपोथायरॉईडीझमसाठी लेव्होथायरॉक्सिन, अँटी-Thyroid औषधे, हायपरथायरॉईडीझमसाठी रेडिओएक्टिव्ह आयोडीन किंवा शस्त्रक्रिया, थायरॉइडेक्टोमी.
डोर नहीं है उसके सामने।
उपचार न केल्यास गुंतागुंत. हृदयरोग, ऑस्टिओपोरोसिस, वंध्यत्व आणि गंभीर प्रकरणांमध्ये, कोमा किंवा मृत्यू, विशेषतः गंभीर हायपोथायरॉईडीझमसह. हे फक्त माहितीच्या उद्देशाने आहे. वैद्यकीय सल्ला.